ABK news 24, आवाज जनतेचा.
दख्खनी मराठा मंडळ अकोला यांच्या बहुचर्चित दख्खनी मराठा मंडळ रिसोड, जिल्हा वाशिम या शाखेचा वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. सदर मेळाव्यास अनेक सामाजिक आणि राजकीय लोकनेते हजर होते. दख्खनी मराठा मंडळाचे अजून एक वैशिष्ट्य आहे की दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शाखेमार्फत हा मेळावा आयोजित केला जातो. मंडळाचे मुख्यालय अकोला येथे असून संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री दिनुभाऊ सुरसे आहेत. रिसोड शाखेचे अध्यक्ष बबनराव महादूजी सुरसे आणि प्राध्यापक श्री भिकाजीराव चव्हाण सर, ढेकले सर, वाळके साहेब, इतर संचालक मंडळींनी खूप मेहनत घेतली. अनेक भावी वधू आणि भावी वरांनी आपला परिचय करून दिला. या कार्यक्रमाला पुण्यातून श्री प्रभाकर पडोळ, नाशिक येथून प्राध्यापक श्री हिरामणराव मते सर, जळगाव येथून संजय जाधव साहेब, नामदेव वाघ साहेब, साहेबराव कांडेकर साहेब, हिवरे येथील श्रीकृष्ण देवकर साहेब सर्व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्व प्रमुख पाहुणे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सुमारे 1200 ते 1300 समाज बांधव उपस्थित होते. या मंडळाच्या विदर्भ आणि मराठवाड्यात जिल्हा वाईज आणि तालुका वाईज अनेक शाखा आहेत. महाराष्ट्रात केवळ हे एकच मंडळ आहे ज्यांच्या एकाच नावानं अनेक शाखा आहेत. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.